माऊ कोण आहे, कोण आहे? तिला तोंडच नाही दावलं, भाऊनी घेतलंय खरं. होय, हाय, मी झोपेतून उठली म्हण.
आणवायला घेऊन गेली का?
हम्म.
बहुतेक.
नाही बघितलं तिनं, <laughs> नाही बघितलं, इकडंच बघते. बघितलं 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 बघितलं. ओ my God. आत्ता कोण आहे, कोण आहे ग? अहो माझं पप्पा आणि भाऊ आलता काल, भाऊ त्यांच्याकडे गेली की दोघांकडे बी. आता तुमच्याकडे बी जाईल, नाही रडायची.
मामा मामा आहे का? मामा आहे का? मामा
मामा हलून गेले, मामा म्हणेल तवर नाही म्हणा.
तुला आज रडलं ना, दाढी केली ना, चकाचका शिमट मारून आली.
<laughs> नाही रडत. <laughs>
कोणाकडे आहे?
काय
हा
कोण आहे ग? मामा
मामा?
नाही रडली आज तोंडाला बघून तरी.
मामा
ओयो
हुयो मामा
काय म्हणली ग?
मामा
मामा
मामा म्हण
मामा
मामा आहे आपला मामा.
मामा.
आज नाही रडली, नाही रडली.
मामा
नाही तर तिला तोंड दावलं ना आज लवकर.
कोण आहे? कोण आहे? मामा
आज झोपेतून उठली तरी मामा मामा म्हणतीय आज. होय, दोन तीन वेळा आलाय ना मामा, त्याच्यामुळे आज मामावर
आज मामा आहे ना,
मामा आहे.
खुश.
आहे का मामा?
मामा
हाक मार, हाक मार बाय माझी, हाक मारते की मामाला.
आपा हाक मार. आपा कुठे गेले? आपा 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 मग
आपा तिच्या देखता गेलेत आज. बुरबुर बुरबुर गेला आपा.
ड्रिंक गेलाय, ड्रिंक.
रिंग गेलं रिंग. आज नाही रडली.
ती बी म्हणली रोज कवर रडावा. होय,
हा उद्या बकुबाई बकुबाई चिवून मी येणार, बारकं चिवू येणार आहे तुझी पप्पी घ्यायला.
उद्या सगळी यायची असतील.
पोरगी 2-3 दिवस किती तापली, तुम्ही पोरीला नेली खरं.
तापली की बाया, दसरा काढला काय.
मी कुठे नेली ती? हा चिव चिवीला नेल्या वय.
चेवीला नेली.
बर आता उद्याच्याला येईल चिव गाठ घ्यायला.
बाळ तू दोषला काढला होता ना, ताप आलता तिला, ताप गेला मग परत ना नाही रडत आता. <laughs> हुशार झाली आता, हुशार झाली.
आता नाही, आता नाही, आता उशीर झाला. तिला कळायला लागलं रोजच बाबा येतोय म्हणजे मामा येईल कोणतरी आपला.
<laughs> आपल्याच कोणतर जवळच आहे. होय, रोज येत्यात कधी मधी म्हणले आपल्या जवळच येत.
हा हा तिला तोंड चालू नाही वाढू म्हणलं काय करते बघा, पण राहिले आज है ना.
आणि मामा म्हणते अजून.
हम्म.
होय, तर चला चहा ठेवला मी उकळायला, म्हणलं आज दाखवा कसं काय चाललंय दोघांचं.
मामा
आज नाही रडलं बाळ.
हा.